हॅलो फ्रेंड, शंकर पोळजी आमच्या गोंया खातीर एक रिक्वेस्ट करता, बूट घालून सप्तकाक फोटो बिटो बीन लावं नाका, ते नमस्कार बीन करता ते बरें दिसना. फोटो बदल तो, बूट घालून मरे सोबाना ते. ओके, आयज बरी कविता बरयल्या, कविता आयका, वाचून दाखयता. आमदार लाजला आणि कोळशावर बोलला, विजय बोलला म्हणून त्याची फुटली, दाजी बोलला म्हणून त्याला अक्षरशः लाज वाटली. तो विचारात पडला, आता मी काय करायचं, एक तरी बोलायचं नाही तर पुढच्या वेळी घरी बसायचं. जेव्हा विजय बोलत होता तेव्हा डोळे वटारून बघत होता. जेव्हा विजय बोलत होता तेव्हा तो डोळे वटारून बघत होता. तो घाबरून गेला होता, त्याला घाम सुटला होता, म्हणून तो परत परत रुमाल वापरत होता. कोळशावर मी कसा बोलू, कोळशावर मी कसा बोलू, तो विचार करत होता. अंततः त्याच्यावर प्रेशर आला. दाजीचं पण परफॉर्मन्स त्यांनी बघितलं, वाचा फोडायला तो मजबूर झाला. तो काळं तोंड करून उठला आणि कोळशावर बोलला. तो काळं तोंड करून उठला आणि कोळशावर बोलला. त्याला यावेळी जास्त रिस्क घ्यायची नव्हती, नाहीतर मंत्रिपद न मिळण्याची शक्यता होती. पण विजय जेवढा जेवढा झाडावर, कोळशावर, पोल्युशनवर बोलत होता तेवढं तेवढं त्याला घाम सुटत होता, घाम सुटत होता. मेल्या कोळशावर राजकारण करू नको, लोकांचा जीव धोक्यात घालू नको, आमच्या लोकांच्या मड्यावर पैसे करू नको, देवाच्या डोक्यावर हात ठेवून खोटं बोलू नको, खोटं बोलू नको. नाटक करायचं बंद कर. खरंच जर कोळसा काढायचा आहे तर आंदोलन कर, उपोषण कर, आणि मेन म्हणजे कोळशाचं कमिशन खाणं बंद कर, कमिशन खाणं बंद कर. वेस्टर्न इंडिया शिपयार्ड कंपनीचे वर्कर कामाच्या आशेत आहे रे. वेस्टर्न इंडिया शिपयार्ड कंपनीचे वर्कर कामाच्या आशेत आहे. काम नसल्यामुळे त्यांच्या जीवनात खूप खूप त्रास आहे. त्यांना काम द्यायला प्रयत्न कर. तुला आमदार करायला त्या लोकांचा सुद्धा मोठा हात आहे, मोठा हात आहे. ही बघा पहिलीची वेस्टर्न इंडिया कंपनी जी बंद झाली आहे आणि आता तिकडे टर्मिनल येत आहे, टुरिझमचा टर्मिनल येत आहे, तिकडे त्या लोकांना जरा काम द्यायचा प्रयत्न कर. देव बरे करू.